दूर अंतरदार आम्हाला काय कुणाची भीती. देसापायी सारी इसरू माया ममता नाती. देवदेसन धर्मापायी प्राण घेतल हाती.
आज तुम्ही आमच्या सोबत उभा आहेत ऐका, जर ह्याची परिस्थिती तुम्हाला भेटली नसती, ह्याच्यात वाढ झाली नसती, तुम्ही इथं उभा राहिला असता?
हम्म. नाहीच की. नाही.
तुम्ही वेगळं काय काय बोलून मोकळं होऊन बाजूला निघाला असता, म्हणलं असता नको मातीत गेलं तिकडं.
हा.
एक तर मी सगळं माझ्या पद्धतीने करून दमलो ना, अजून वरून बरं सांगितलं होतं ऐकलं बी, पण तसं दिसलं नाही, पण आज तसं दिसतंय.
हम्म. आहेच.
तर तुम्ही आपल्या एक केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यासाठी ज्यांचे उन्हाळ्यात टेम्परेचरनी किंवा तुटाळ्याने ज्यांचे खालीवर प्लॉट झालेत त्यांच्यासाठी सल्ला संदेश म्हणून तुम्ही एक निरोप काय देऊ शकाल आपल्या शेतकऱ्यांना?
नाही, वापरलं पाहिजे हे हे वापरलंच पाहिजे. त्याशिवाय ला- लक्षात येते आमच्या वाढते झाड, झाड वाढतेच.
हा, म्हणजे आपण दोन रुपये लावलेले आपले वाया गेले नाहीत.
हम्म. नाहीत घेत.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव गाव पत्ता सांगा बरं.
शंकर आदिनाथ घनवट, राहणार भोसे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
आजची तारीख
आजची तारीख सात सहा दोन हजार चोवीस.
आणि लागण तारीख?
लागण तारीख आहे एकोणीस तीन दोन हजार चोवीस.
आज केळीचं वय जर बघितलं तर तीन महिन्याला बारा दिवस कमी.
हा, बरोबर.
आणि किती रोपांची संख्या ही?
रोपाची संख्या आहे सोळाशे.
किती बाय कितीवर लागवड केली?
सात बाय पाच.
तर आजपासून तुम्हाला वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन चालू करणार आहे.
बर.
काय अपेक्षित आमच्याकडून तुम्हाला?
झाड सगळे सारखे झाले पाहिजेत, उंची कमी जास्त आहे
हां. हां.
आणि क काळोखी पण आली पाहिजे आणि झाडं सगळे सारखेच झाले पाहिजेत, ही आमची अपेक्षा आहे.
पानातला डिस्टन्स बुंदा.
हा, मोठाच झाला पाहिजे ते बुंदा पण.
हं.
हम्म.
तर तुमच्या शेड्यूलमध्ये आपलं वापरा बायो ऑर्गॅनिकचं शेड्यूल ॲड करून एक दीड ते दोन महिन्यांनी काय बदल होणार आहे ते पाहणार आहे.
बर.
आणि त्यासाठी ह्याच लोकेशनवरती थांबून इकडं बघितलं तर लिंबाचं झाड आणि अं, चंदनाचं झाड आहे.
हम्म. हो. हम्म.
हे तुमचा यायचा जायचा रस्ता आहे, बरोबर का?
हो हो. हम्म.
आणि त्या झाडापासून ही पहिलं झाड, दुसरं झाड, तिसरं झाड, पहिल्या अं, लाईनीतलं हे तिसरं झाड ह्या ठिकाणी उभं राहिले.
हम्म. हो. हम्म. हम्म.
ह्याच ठिकाणी उभं राहून आपण पुढचं व्हिडिओ काढणार आहे की जेणेकरून पुढच्या शेतकऱ्यांना विश्वास देण्यासाठी काय बदल झाला आहे ते दाखवणार आहे.
हो. हम्म, हम्म. चालतंय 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 चालतंय.
तर पाहूया काय बदल होतोय ती.
ओके, धन्यवाद.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. शंकर आदिनाथ घनवट, राहणार भोसे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
आपण ह्या प्लॉटची एक पूर्वावस्थेत शूटिंग घेतली होती सात जून दोन हजार चोवीसला.
हम्म. हम्म.
गजानन सर बरोबर आहे का?
हो बरोबर आहे.
त्याच्यानंतर गजानन सर तुमच्याकडे एकदा येऊन गेले आणखी ती किती तारीख होती?
हम्म.
ती अं, दुसरी अवस्था का?
हा हा
दुसरी अवस्था मला वाटतं
जी काय असेल त्यात फोटोमध्ये उल्लेख आहे. पण आज तारीख किती आहे?
आज चोवीस
चोवीस सात.
चोवीस सात म्हणजे चोवीस जुलै दोन हजार चोवीस म्हणजे ह्या सात जुलैला एक महिना पूर्ण झाला आणि एक महिना आणि थोडक्यात किती दिवस झाले?
हम्म. चोवीस.
सतरा दिवस, बरोबर आहे का नाही?
हम्म. हम्म, हम्म.
एक महिना आणि सतरा दिवसात केळी अशा मापात ही तीन झाडं होती, त्या व्हिडिओमध्ये दिसते ही तीन बघितली होती, अशा मापात होती.
हम्म, हम्म. हो आहेत. हो हो.
आणि आज थोडक्यात एक महिना आणि सतरा दिवस झालं. तर हे झाड जर आपण बघितलं हे मोठं तर ह्या लेवलला आहे.
हम्म.
आता सगळ्यात महत्वाचा विषय, तुम्ही हे मार्गदर्शन गजानन साळुंके सरांकडून वापरा बायो ऑर्गॅनिकचं घेतल्यानंतर किती दिवसांनी सोडलं?
लगेच दोन तीन दिवसात सोडलं होतं ना लगेच.
म्हणजे
तेरा तारखेला सोडलं.
हा दोन हा दोन तीन दिवसात लगेच सोडलं होतं.
सातला घेतलं आणि तेरा तारखेला सोडलं, तेरा जूनला.
हम्म.
आणि त्याच्यानंतर तुम्ही भेसळ करून
हम्म. डोस दिलेत, बेसल डोस दिलेत.
आता डोस दिलेला आहे.
हो.
हा, तर ह्याच्यावर फवारणी किती झाली आतापर्यंत?
फवारण्या तुमच्या झाल्या की तीन चार फवारण्या झाल्या तुमच्या, दुसरं फवारणी केलीच नाही ना मग मी.
हा, असू दे की.
हम्म.
मला काय म्हणायचंय, तुम्ही शेती किती वर्षापासून करताय?
बरंच दिवस झाला आता, जास्त झाली, वीस वर्ष झाली.
तरी दहा पाच वर्ष वीस वर्ष हे का नाही?
हा.
अनुभव तुमच्याकडे तगडा आहे बरं का. मी मुद्दाम काही गोष्टीचा उल्लेख का करतो की त्याच्याकडे अनुभव मोठा आहे ना, तो इतरांना बोलूनच देत नाही. का देत नाही? त्याचं कारण एक असतं, त्याच्याकडे अनुभव असतो आणि मग बिनबुडाचा कोणतरी त्या सांगायला की असं होतं आणि तसं होतं आणि तसं केलं तसं, ती त्याचं ऐकूनच घेऊ शकत नाही. तुम्हाला काय म्हणायचं याच्यावर?
बरोबर.
कारण विषय काय होतो, अनुभवाच्या पुढे जर कोण बोलायला लागला तर मग एखाद्या वेळेस प्रत्येकाला राग पण एवढा येतो, काही येडत काढतंय भाऊ समोरच्याला, बरोबर आहे का?
हम्म. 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 ते.
पण आता बघा, तुमचा हा अनुभव हे वापरा मार्गदर्शन तुम्हाला देणे अगोदर तुम्ही तुमच्या पद्धतीने अनुभवाने नॉलेजने ह्या केळीच्या प्लॉटसाठी जटत होते, आपदत होते, पण केळीचा प्लॉट अपेक्षित प्रमाणे उचलत होता का?
हम्म. हो. नऊ नऊ.
नव्हता. वय खाल्लं होतं, आपल्या त्या व्हिडिओमध्ये पण उल्लेख आहे.
हम्म.
आणि आज फक्त तुम्ही एक विश्वास ठेवून एक डोस आणि चारच फवारणी झाल्या एवढंच सांगणं आहे तुमचं, बरोबर आहे का नाही?
हम्म.
तुमच्या शेड्यूलमध्ये आपला शब्द आहे, आमच्या जीवावर नाही, तुमच्या शेड्यूलमध्ये.
हम्म. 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 हम्म.
तर तुमच्या शेड्यूलमध्ये हे मार्गदर्शन घेतल्यामुळं ही प्लॉटमध्ये पूर्ण आता एकदम असं बारीक जर अभ्यास केला, ही बारकी बारकी झाडं जर किती झाड आहेत आपली टोटल?
सोळाशे.
सोळा झाडात बारकी झाडं किती येते नाही का अंदाजे?
चारशे.
चारशे.
हम्म.
म्हणजे सोळाशेतनं चारशे जर गेले, खाली राहिले बाराशे.
बारा.
आता बाराशे झाडं हे लेवलला आहे.
हम्म.
आपण जर सहज आतमध्ये गेलो फिरायला तर मग ह्या कॅमेऱ्यात दिसन का केळीत नाही का नाही?
हम्म. नाही नाही
म्हणजे केळीत वाढ त्या लेवलला झाली.
झाली.
तर हे घेण्या अगोदर तुमची शंका काय होती आणि हे वापरून आता दिसतच आहे तुमच्या, तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय सांगू शकाल? <laughs>
नाही, चांगलंच आहे, वाढ चांगली झालेली आहे.
हा,
खर्च तर होतोच आहे बरं का, पण वाढ चांगली झालेली आहे. आता तुमचं म्हणणं आहे की बाबा एका टायमाला येईन होईना आपली, आता ते ती बघायचंय मला येईन होती की नाही.
शंभर टक्के होणार आहे ह्या झाडांची मोठ्यांची एक, हा, आणि बारक्यांची बी होणार आहे.
मोठ्यांची येईन, बारकं जाऊ दे आमचं, बारकं आमचे मागत राहणार ते, आता आम्हाला माहिती आहे.
पण ऐका की विषय विषय असा आहे, आम्ही काय बोलतोय हे खरं आहे का खोटं आहे ह्याची प्रचिती थोडीफार ह्यांनी दिली का नाही तुम्हाला?
हम्म. हम्म. हो आहे ना, थोडी नाही भरपूरच आहे ना.
मला काय म्हणायचं आहे का, आम्ही काय कुणी बी मार्केटमध्ये दोन रुपये पोटासाठी लबाड बोलतोय, मी म्हणत नाही कोणी सगळी करीत आणि सगळी लबाड आहेत, आपल्याला तसं कधीच म्हणाय, कारण देवाने निर्मिती अशी केली की हाताचे पाच बोट सारखे नाहीत, कोण असा कोण तसा कोण तसा कोण तसा तसा, त्याच्याबद्दल आपल्याला काहीच म्हणायचं नाही.
हम्म. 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 बरोबर आहे.
पण मला काय म्हणायचंय, आज तुम्ही आमच्या सोबत उभा आहेत ऐका, जर ह्याची परिस्थिती तुम्हाला भेटली नसती, ह्याच्यात वाढ झाली नसती, तुम्ही इथं उभा राहिला असता?
हम्म. नाहीच की. नाही.
तुम्ही वेगळं काय काय बोलून मुक्त होऊन बाजूला निघाला असता.
हा.
म्हणलं असता नको, मातीत गेलं तिकडं. एक तर मी सगळं माझ्या पद्धतीने करून दमलो आणि अजून वरनं बरं सांगितलं होतं, ऐकलं बी, पण तसं दिसलं नाही.
हम्म.
पण आज तसं दिसतंय.
आहेच.
तर तुम्ही आपल्या एक अं, केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यासाठी ज्यांचे उन्हाळ्यात टेम्परेचरनी किंवा तुटाळ्याने ज्यांचे खालीवर प्लॉट झालेत त्यांच्यासाठी सल्ला संदेश म्हणून तुम्ही एक निरोप काय देऊ शकाल आपल्या शेतकऱ्यांना?
नाही, वापरलं पाहिजे हे. हे वापरलंच पाहिजे. त्याशिवाय ला- लक्षात येते आमच्या वाढते झाड.
हा,
झाड वाढतेच.
म्हणजे आपण दोन रुपये लावलेले आपले वाया गेले नाही, त्याची प्रचिती तुम्हाला झाडाने दिली.
हम्म. नाही ते. खरं आहे ते. हो.
तर तुमचा हा प्लॉट पाहण्यासाठी सर आज कुठून कुठून कोण कोण आमचे मार्गदर्शक आलेत, एक सहज असं जे आमची चर्चा झाली, योगायोग असा आमचे सगळे मार्गदर्शक आमच्या जवळचे तीन चार आमच्या अं, ह्याच्यात अं, चर्चा झाल्यानंतर म्हणले आपण सरांच्या प्लॉटला व्हिजिट देऊ.
हम्म. हम्म.
मी थोडक्यात तुमची ओळख करून देतो. अनंत कुमार सुरवडे सर ते शिरूरवरून आले, टेंभुर्णीवरून आमचे समाधान भगत सर आले आणि तुम्हाला लाभलेले गजानन सर तर जे शेजारी आपले हे मिटकल सर ह्याच्यावरून आले, मिटकलवाडी टेंभुर्णी.
नमस्कार, नमस्कार. नमस्कार. हम्म. नमस्कार. हम्म.
आणि अं, कॅमेरा धरलेले आपले अं, रामेश्वर गोगरे सर हे पण कोर्टीचे आहेत. आम्ही एवढे का आलो की विषय असा आहे की आज पहिल्या प्लॉटची अवस्था काय होती, आजची अवस्था काय, ज्यावेळेस प्रत्येक मार्गदर्शक तरी काहीतरी असं पाहायला भेटतं त्यावेळेस त्याला पण इतरांच्या प्लॉटवरती जायला एक एनर्जी, ताकद, एक आपुलकी ह्याच्यातनं वाढून तो बिनधास्त जातो.
हम्म. हम्म.
त्यासाठी आम्ही एकत्र येण्याचा प्रयत्न करतो. त्याचं कारण असं की हे दिसल्यानंतर समोरचा विश्वास ठेवू शकतो.
हम्म.
आज जर मी तुम्हाला आणि तुम्ही मला जर आपण हीच प्लॉट चांगला आलाय म्हणून जर रोडच्या कडाला हॉटेलात हीच जर अशी शूटिंग काढली की साहेब तुम्हाला आम्ही मार्गदर्शन दिलं तर कसं काय वाटतंय, आणि तुम्ही जरी चांगले म्हणले तरी आपल्या दोघांवर विश्वास ठेवेन कोण?
हम्म. नाहीच की.
पण आज ह्याच्यामुळे ठेवावं लागेल, कारण केळी आज आहे आपल्या पुढे आणि वापरा बायो ऑर्गॅनिकचे मार्गदर्शनाचे साक्षीदार तुम्ही.
हम्म.
तर तुम्ही हे मार्गदर्शन घेऊन आजच्या चोवीस जुलै दोन हजार चोवीसला समाधानी आहेत, इथनं पुढं कंटिन्यू करणार आहे आणि आपल्याला एंड पण ह्या असाच व्हिडिओमध्ये घ्यायचा आहे.
हो. हम्म.
त्या अं, पलीकडच्या त्या ह्याच्या झाडापासून, लिंबा झाडापासून तिसऱ्या झाडा शेजारी पाहिजे तर परत पलीकडे बाहेर उभा राहू आणि आपली शेतकरी मित्रांना शेवटपर्यंत आपण एक विश्वास देण्याचा छोटासा प्रयत्न करू.
हम्म. हम्म.
दिलेल्या माहितीबद्दल आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिक कडून आणि आमच्या सर्व वापरा मार्गदर्शकांकडून तुमचं मनापासून खूप खूप साहेब धन्यवाद.
शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. देसापायी सारी इसरू माया ममता नाती. देवदेसन धर्मापायी प्राण घेतल हाती.